Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत खास महाराष्ट्रीयन खमंग आणि कुरकुरीत अशी कोथिंबीरीची वडी. त्यासाठी लागणारं साहित्य, ही कोथिंबीर मी एक जुडी घेतलेली आहे, निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. अजून एक वाटी हे डाळीचं पीठ आहे, मिरच्या आहेत 5-7, अजून लसूण आहे, जिरे आहेत आणि एक चमचा तीळ आहे, एक चमचा तांदळाचं पीठ आहे आणि त्यासाठी लागणारा हिंग आहे. चला तर आपण सुरुवात करूया. आणि इकडे मी गॅस चालू केलेला आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आता आपण हे आलं नाही सॉरी मिरच्या, लसूण आणि जिरे ते वाटून घेऊया. आपण हे मिरची, लसूण आणि जिरे ते वाटून घेतलेलं आहे, ते आपण तेलामध्ये टाकूया. ते छान परतून घेऊया. हे आपलं परतून झालेलं आहे. यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आपण त्यात थोडंसं मीठ घालून घेऊया आणि परत भाजी हलवून सगळीकडं मीठ आपण सगळ्या भाजीला लावून घेऊया आणि त्यावर झाकण ठेवूया, म्हणजे आपली भाजी तोपर्यंत होतीये. इकडं आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, त्यामध्ये थोडासा हिंग टाकूया, तांदळाचं पीठ टाकूया, तीळ टाकूया, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ थोडंसं टाकूया. आता आपण हे मिश्रण सगळं आपण एकत्र करून घेऊया पहिल्यांदा. आणि ते छान भिजून घेऊया.
ही कोथिंबीर आपण मेथीची भाजी जशी करतो ना तशी आपण कोथिंबीरची भाजी करून घ्यायची आहे. झालेली आहे ती भाजी. आता त्यामध्ये हे केलेलं सगळं मिश्रण ना हे ओतूया. आपण हे सगळं परतून घेतलेलं आहे, त्याला एक आता वाफ देऊया. आपण परत थोडंसं त्यामध्ये तेल टाकून परत वाफ घेऊया त्यामध्ये. आता आपण परत झाकण ठेवूया आणि वाफ घेऊया. आपली वडी शिजली आहे का नाही ते बघूया. छान शिजले. आपण खाली घेऊन ते ताटाला मी तेल लावलेलं आहे, त्यामध्ये थापून घेऊया. आपली वडी थापून झालेली आहे. आता आपण ते त्याच्या वड्या पाडून घेऊया. अशा प्रकारे आपली वडी झालेली आहे. हे बघा, आता आपण ही तळून घेऊया. छान कुरकुरीत झालेले आहे. आपण तांदळाचं पीठ टाकल्यामुळं वड्या एकदम छान झालेल्या आहेत. तेल गरम असल्यावरच वडी टाका, नाही तर त्यामध्ये ती विरघळते. त्यामुळे तेल गरम झाल्याशिवाय वडी तळू नका. आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत, ते आपण आता काढून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या वड्या आपण तळून घेऊया.
आपल्या या कोथिंबीरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. या वड्या सॉस बरोबर चिंचगुळाच्या चटणी सोबत अप्रतिम लागतात. अशी ही कोथिंबीरीची वडी एकदा नक्की करून पहा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Jai Sadguru चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच चविष्ट रेसिपीमध्ये. धन्यवाद.